ग्राहक हेच दैवत मानून सेवेत असलेल्या वागदे येथील आरवाय एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, हॅवल्स ब्रँडचे लॉयड एसी आणि अत्युच्च दर्जाचे जपानच्या शार्प ब्रँडचे एसी आता कणकवलीत उपलब्ध. एसी विक्री, दुरुस्ती आणि सर्व्हिसची विनम्र सेवा. लॉयड आणि शार्प ब्रँडचे A C, T V, fridge, washing machine उपलब्ध. फायनान्सच्या सुलभ हप्त्यांची सुविधा आणि वाजवी दर यासाठी अल्पावधीतच प्रसिद्ध असलेल्या आर वाय एंटरप्राइजेसच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिल्या लॉयड आणि शार्प गॅलरीला अवश्य भेट द्या. आमचा पत्ता R Y enterprises, Naik petrol pump समोर, वागदे, कणकवली. संपर्क शहाण्णव एकोणीस एकसष्ट पंधरा अठ्ठावन्न आणि एक्याण्णव तीस चौतीस एकोणऐंशी शून्य आठ.
दोडामार्ग तालुक्यातील तिलारी भागात रानटी हत्तींचा उपद्रव आहे. यासाठी कर्नाटकच्या धर्तीवर हत्ती पकड मोहीम राबवण्यासाठी जेवढा खर्च अपेक्षित आहे तो शासन देईल असं वनमंत्री यांनी आश्वासित करत वन विभागानं याचा परिपूर्ण प्रस्ताव करावा असे आदेश दिले, अशी माहिती स्वराज्य सरपंच सेवा संघ जिल्हाध्यक्ष प्रवीण गवस यांनी माध्यमांना दिली आहे. मंत्रालयात गुरुवारी याबाबतची बैठक झाली. यावेळी वनमंत्री गणेश नाईक, आमदार दीपक केसरकर, शिवसेना तालुका प्रमुख गणेश प्रसाद गवस, स्वराज्य सरपंच सेवा संघ जिल्हाध्यक्ष प्रवीण गवस, शेतकरी प्रतिनिधी दत्ताराम देसाई यांसह दत्तगुरू मयेकर, ॲडव्होकेट अनिल दळवी, राजन मोर्ये, अमित देसाई आणि वन विभागाचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी वनमंत्री यांनी कर्नाटकमध्ये जी हत्ती पकड मोहीम झाली त्याची इत्यंभूत माहिती घ्यावी, तिलारीत हत्ती पकड मोहीम राबवण्यासाठी कुशल मनुष्यबळ ते छोट्या मोठ्या बाबींवर जो खर्च येईल त्याचा परिपूर्ण आराखडा तयार करण्याचे आदेश वनाधिकाऱ्यांना दिले. वनमंत्री आमदार यांनी सकारात्मक भूमिका दाखवली. आता संघटना म्हणून आमची जबाबदारी पाठपुरावा करण्याची आहे, त्यात सातत्य ठेवून शेतकऱ्यांना दिलासा देऊ असं स्वराज्य सरपंच सेवा संघ जिल्हाध्यक्ष प्रवीण गवस आणि गणेश प्रसाद गवस यांनी म्हटलंय.
नाही नाही, ह्या सगळ्या गोष्टींचा परत साहेब म्हणणार तुम्ही अगोदरच सांगता म्हणून. बावीस वर्षामध्ये एखादी टीम जरी तयार केली असती या हत्तींच्या याच्यासाठी प्रतिबंधासाठी तरी एक चांगलं काम झालं असतं साहेब.
हे बघा, आज आज आजपासून शुभारंभ काय बोलतो मी, हा हे बघा, आणि त्याकरता किती खर्च आहे परत आणखी एखाद्या महिन्याने परत मिटिंग लावू आपण.
ठीक आहे साहेब, खूप खूप धन्यवाद.
आणि कॉम्पन्सेशन वाढवायचं ते लगेच ते तर इमिजिएटली होऊ शकतं.
ते आता ते त्या अनुषंगानं जरा प्रस्ताव येऊ द्या. अन्य राज्यामध्ये काय नुकसान भरपाई आहे त्याचा तोलमोल विचार करा.
हे दांडेली कर्नाटक आणि आपले एरिया आहे ना.
आणि
कर्नाटकामधून जे हत्ती नेहमी येतात ना, ते बॉर्डर्सला सील केले. त्यांना येऊ जे आहे ते ठीक आहे, यांना
नाही नाही, तुम्ही तुम्ही एक काम करा, सगळ्या सूचना करा, त्या सूचनांचं पालन करण्याचं आम्ही निश्चित करतो. ओके.
आणि आणि राखीव जी खाजगी जमीन आहे ती तुम्ही घ्या ना ॲक्वायर करून, सगळंच राखीव करू
त्याच्यामध्ये एक नुकसान असं आहे साहेब, तुम्ही जर
किती जागा खाजगी जमीन किती आहे?
काय थोडं अर्धी थोडी आहे ती घ्या आणि सगळी
हा ते ते सर केलं पाहिजे होतं.
ते केलं पाहिजे.
तुम्ही तुम्ही राखीव करू टाका, ॲक्वायर करा आणि अभयारण्यच
ॲक्वायर करत नाही त्याच्यामुळे लोक
हा,
आपली संमती असेल तर आपण
ना ते
किती जागा
करून घेऊ.
अर्धी असणार.
सर सर ह्यांचं म्हणणं बरोबर आहे.
हा, संपादित करा, फॉरेस्टवाल्यांनी करायचे संपादित
प्रस्तावित करा सर.
सर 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 साहेब,
आणि करून टाकायचं.
शेतकऱ्याचा प्रश्न आहे. प्रांताधिकारी, कलेक्टर, जे जे कन्सर्न अधिकारी आहेत त्या सगळ्यांना बोलू आपण आणि त्या त्याच्या माहिती घ्या, शेतकरी कोण आहेत, त्यांचं शेत प्रत्येकाचं क्षेत्रफळ, होल्डिंग किती आहे.
हे लॉंग टर्म सोल्युशन आहे सर. नंतर सर तुम्ही इथून बोटिंग करून सगळी इथे इतकी सुंदर टुरिझम करू शकाल की विचार करू शकत नाही.
इथून रस्ता कुठे?
इतकं सुंदर एरिया आहे सर हा.
रस्ता इथे
नाही, इथ- इथपर्यंत रस्ता येतो, पण या धरणापर्यंत येतो रस्ता.
रस्ता आहे.
आता रिंग रोड प्रस्तावित.
हा, पण या साईडला रस्ता नाही, या साईडला रस्ता नाही.
तर पेरियारमध्ये असंच झालं ना, एकदा एका ठिकाणी गेलं की सगळीकडे बोटीने जायचं.
हा, येस.
टुरिझम, अभयारण्य या सगळ्यासाठी शेतकऱ्यांना प्रोटेक्ट करण्यासाठी जे काय खर्च येईल तो सगळा प्लॅन बनवा. आणि मी सांगतो आणखी एक महिन्याने परत केसकर आपण मिटिंग लावू.
पंधरा दिवसांनी लावा सर लोक.
नाही नाही, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
गतिमान जरा होऊ दे साहेब.
तुम्हाला मी सांगतो, मी खोटं नाही बोलणार, कारण आता जे अधिवेशन तीन आठवडे गेला आणि आता माझ्याकडे जबाबदारी नवी मुंबई पहिली माझी प्रायोरिटी आहे, पालघर जिल्हा दोन, ठाणे जिल्ह्याचा संपर्क मंत्री आणि सगळा अख्खा महाराष्ट्रातला एकवीस टक्के जमीन आमच्या फॉरेस्टची आहे आणि आम्हाला तीस टक्के टार्गेटेड दिले.
एक महिना लागेल याच्यासाठी.
किती?
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.